tehsildar व talathi अडकले लाच प्रकरणात. माती मुरूम उत्खनन प्रकरण मिटवण्यासाठी मागितली 2,20,000ची रक्कम. chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूरचे tehsildar आणि सहकारी talathi असे दोघे लाच प्रकरणात अडकले. हे प्रकरण शेतातील माती मुरूम उत्खनन केल्याचे होते. हे प्रकरण मिटवण्यासाठी tehsildar आणि talathi यांनी 2,20,000ची रक्कम मागितली. या रकमेतील 1 लाख रुपये शिल्लक राहिल्याने लाचखोरांनी सततचा तगादा लावला होता. तक्रारकर्त्या शेतकऱ्याने कंटाळून ACBला याची तक्रार केली. tehsildar अभय गायकवाड आणि कवडजई साजाचे talathi Sachin Pukale यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तहसीलदाराला ताब्यात घेण्यात आलं असून talathi Pukale फरार झाला आहे. ही कारवाई chandrapur ACBने केली आहे.
आमच्याकडे सत्तांत 26 तारखेला तक्रारदारांनी तक्रार दिलेली होती की त्याच्या प्लॉटमध्ये मुरुम काढत असताना तिथे बल्लारशाचे tehsildar आणि talathi हे दोघं तिथे गेले होते आणि मुरुम काढण्यास परवानगी घेतली आहे का असे त्याला विचारणा करण्यात आली. तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, माझा स्वतःचाच प्लॉट आहे आणि थोडीशीच काढायची असल्यामुळे मी काही परवानगी घेतलेली नाही. तर मग त्याला कारवाई की तुझं JCB आणि ट्रॅक्टर जप्त करतो, कारवाईची भीती दाखवून त्याच्याकडनं तक्रारदाराकडून 2,20,000 रुपयाची मागणी केली. पण तेव्हा तक्रारदाराच्याकडे पैसे उपलब्ध नव्हते. त्यांनी सांगितले की मी थोडे आणून देतो. त्यांनी घरी जाऊन 1,20,000 आणून दिले आणि नंतर साधारणतः परत हे सगळं झाल्यानंतर परत talathi त्याला फोन करू लागला, वारंवार फोन करू लागला की उरलेले 1 लाख रुपये तो आणून दे, साहेब मला रागवतात आणि ते 1 लाख रुपये तू कधी देणार आहेस असं विचारलं. सततच्या होणाऱ्या त्रासाला तक्रारदारांना कंटाळून मग त्यांनी 26/3/2025 रोजी अँटी करप्शन chandrapur येथे तक्रार दिली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरतून आपण त्या दिवशी पडताळणी कारवाई करण्यात आली. पडताळणी दरम्यान 90,000 रुपये घेण्याचे ठरले, म्हणजे तलाठींनी ठरवले की 90,000 रुपये घेतो. त्या दरम्यान त्यांनी tehsildar जे आहेत त्यांच्याशी बोलणं करून दिलं, म्हणजे त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्या दरम्यान त्या दोघांनी म्हणजे 80,000 रुपये तहसीलदारसाठी आणि 10,000 रुपये तलाठीसाठी अशी मागणी करण्यात आली आणि नंतरचे पैसे ते आणून देण्याचे एकूण 90,000 रुपये हे तक्रारदारने आणून देण्याचे ठरले. दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन करतो पैसे घेण्यासाठी असं तक्रारदाराला सांगितलं होतं, परंतु तक्रारदाराचा काही फोन आला नाही, त्यामुळे कारवाई स्थगित करण्यात आली. नंतर सुद्धा 2-3 दिवस वाट बघितली, परंतु काही त्याचा फोन आला नाही. काल दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी आम्ही जेव्हा तक्रारदाराला फोन लावण्यास सांगितले talathi याचा, तर तेव्हा त्याचा फोन स्विच ऑफ होता. तहसीलदाराला लावला तर त्यांचे फोन ते रिसीव्ह करत नव्हते, त्याच्यामुळे आम्ही समक्ष जाऊन पडताळणी, समक्ष जाऊन ॲक्सेप्टन्स करायचं ठरवले. मग ते तक्रारदार पंचांसोबत तिथे पाठवले, तेव्हा तहसीलदारांनी पैसे म्हणजे त्याला ओळखच दाखवली नाही आणि पैसे घेण्यास नकार दिला. त्याच्यानंतर मग सदरचा गुन्हा हा डिमांडचा म्हणजे लाचेच्या मागणीचा हा दाखल करण्यात आला. ते आता tehsildar आरोपी हे आरोपित लोकसेवक अभय गायकवाड हे अटकेत असून talathi हा गावी रजेवर गेलेला असल्यामुळे तो मिळून आलेला नाही, त्याचा शोध घेण्याचं काम चालू आहे.
Loknayak news.